Adgaon police ठाण्याच्या हद्दीतील विडी कामगार नगरमध्ये काल रात्री 10:15 ते 10:30 वाजेच्या सुमारास एका युवकाचा धारदार शस्त्रानं खून झाल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. त्यामुळे भीतीचं वातावरण पसरलंय. विशांत भोये, वयवर्ष 24, राहणार विडी कामगार नगर, अमृतधाम, पंचवटी असं खून झालेल्या युवकाचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की विशांत भोये हा आपल्या कुटुंबासमवेत अमृतधाम विडी कामगार नगर येथे वास्तव्यास आहे. 2 दिवसांपूर्वी त्याच परिसरातील काही मुलांसमवेत त्याचे वाद झाले होते. रात्री 10:15 ते 10:30च्या सुमारास विडी कामगार नगर येथील श्री स्वामी समर्थ केंद्राजवळ तो आपल्या मित्रांसमवेत गप्पा मारत उभा होता. यावेळी त्या ठिकाणी अचानक काही महिला आल्या आणि त्यांनी विशांत व त्याच्या समवेत उभा असलेल्या मित्रांच्या डोळ्यामध्ये प्रथम मिरची पूड फेकली. त्यानंतर 7 जणांच्या टोळक्यानं विशांतवर हल्ला केलाय. यातील एका संशयितानं विशांतच्या छातीवर चाकूने वार केला. यावेळी विशांत रक्ताच्या थारोळ्यात जमिनीवर कोसळला. विशांतला त्याच्या मित्रांनी लागलीच उपचारासाठी खाजगी रुग्णालयामध्ये दाखल केलं. मात्र त्याच्या छातीवर वर्मी घाव लागल्यानं डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलंय. 2 दिवसांपूर्वी लहान मुलांच्या किरकोळ कारणावरून किरकोळ वाद झाला होता. त्यातून हा खून झाल्याची माहिती समोर येते. या प्रकरणी आडगाव पोलीस ठाण्यामध्ये 7 जणांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटना घडल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपासासाठी पथके रवाना केली आहे. पोलिसांनी आतापर्यंत 2 जणांना ताब्यात घेतलं असून इतरांचा शोध सुरू आहे. खुनाच्या घटनेनंतर अमृतधाम कामगार परिसरामध्ये तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं. या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस असल्यानं छावणीचं स्वरूप प्राप्त झालं होतं. मयत विशांत भोये याच्या नातेवाईकांनी खाजगी रुग्णालयाबाहेर प्रथम मारेकऱ्यांना जेरबंद करा, तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी मागणी केली आहे. तर मृतदेह हा शवविच्छेदनासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये पाठवण्यात आला आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.